श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे होळी जेव्हा आपण होलिका दहन करतो तर यानंतर या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. जर तुमच्या घरामध्ये पैशासंबंधीच्या काही समस्या असतील, आर्थिक अडचणींनी तुम्ही ग्रासलेले असाल, घरामध्ये पैसा येत नाही, तो आला तरी टिकत नाही, सततचे आजारपण आहे, त्याप्रमाणेच तुम्हाला इतर कोणत्या जर नोकरीच्या समस्या असतील ज्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते बंद झालेले आहेत, तर अशा सर्व समस्यांसाठी तुम्ही ही वस्तू जी आहे तर ती होळीमध्ये टाकू शकता. भारतासारखा जगामध्ये दुसरा कोणताही देश नाही की ज्या ठिकाणी सर्व लोक एकत्र येऊन सण साजरे करतात आणि त्या सणांपैकीच एक सण आहे तो म्हणजे होळी, ज्यामध्ये रंग आणि आनंदाची अक्षरशः उधळण केली जाते. सर्व सणांच्या मागे काही पौराणिक तर काही सत्यकथा ह्या दडलेल्या असतात आणि होळी या सणाला होलिका दहन तर असे सुद्धा म्हटले जाते. आता होळीला होलिका दहन असे का म्हणतात, तर यामागे काय कथा आहे ही कथा आपण थोडक्यात पाहूया आणि यानंतर कोणती वस्तू आपल्याला होळीमध्ये अर्पण करायची आहे, होळीमध्ये टाकायची आहे तर ते मी सांगणार आहे. आता ही कथा आहे ती म्हणजे भक्त प्रल्हादाशी संबंधित आहे. हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता ज्याचा देवावरती विश्वास नव्हता. तो नास्तिक होता, तसेच तो क्रूर होता आणि त्याचा मुलगा प्रल्हाद हा सतत देवाचे नामस्मरण करत असे आणि तो विष्णू भक्त होता. यामुळे हिरण्यकश्यप जो आहे तर तो दुखावला जायचा आणि हिरण्यकश्यपला असे वाटायचे की त्याच्या मुलाने फक्त त्याचेच गुणगान गावे, इतर कोणाचेही नाही. आणि म्हणूनच हिरण्यकश्यपने प्रल्हादाला धडा शिकवण्याचे ठरवले आणि त्यासाठी त्याने त्याच्या बहिणीच्या मदत घ्यायची ठरवली. कारण अगोदर त्याने त्या मुलाला मारण्याचे खूप प्रयत्न केलेले असतात, परंतु भक्त प्रल्हाद जो आहे तर तो मरत नाही आणि म्हणूनच त्याने होलिकेची मदत घेण्याचे ठरवलेले असते. आणि होलिका जी असते तर तिला वरदान असते की जर तिने कोणाला आपल्या मांडीवरती बसवून अग्नीमध्ये प्रवेश केला तर ती मांडीवरील व्यक्ती भस्म होईल, परंतु तिला मात्र काहीही होणार नाही. आणि म्हणूनच त्या होलिकेला सांगितले की तू भक्त प्रल्हाद जो आहे तर त्याला मांडीवरती बसव आणि या होळीमध्ये तू प्रवेश कर. आणि होलिकेने सुद्धा तसेच केले, परंतु विष्णूंच्या कृपेमुळे उलटेच झाले. होलिका जी होती तर ती जळून भस्म झाली आणि प्रल्हाद जो आहे तर तो मात्र विष्णू भक्तीमुळे वाचला. तर अशी थोडक्यात ही कथा आहे. आणि म्हणूनच आपण होलिका जी आहे म्हणजे होळी जी आपण पेटवत असतो तर तिला आपण असत्यावर सत्याचा विजय असं म्हणत असतो किंवा वाईटावर चांगल्याचा विजय याचं प्रतीक म्हणजे ही होळी आहे.
तर अशा या होळीच्या रात्री आपल्याला एक वस्तू त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये टाकायची आहे. होळीची रात्र फक्त वर्षातून एकदा येते, त्यामुळे हा उपाय फक्त आपल्याला होळीच्या रात्रीच करता येतो. नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता धनलाभ व्हावा असे तुम्हाला वाटत असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा यावा, पैसा येण्याचे मार्ग मिळावेत, तर तुम्हाला होळीमध्ये थोडेसे गहू किंवा मटार किंवा अळशी तर या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. घरामध्ये पैसा टिकावा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, तर यासाठी आपल्याला अजून एक वस्तू होळीमध्ये टाकायची आहे. माता लक्ष्मी जी आहे तर ती खूप चंचल असते, ती एका घरामध्ये कधीही राहत नाही, ती सतत या घरातून त्या घरामध्ये फिरत असते. आणि असे म्हटले जाते की दिवसातून पाच ते सात वेळेला माता लक्ष्मी तुमच्या दारामध्ये येत असते. तर ही लक्ष्मी टिकून राहावी, पैशाची कमतरता भासू नये, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम होळीची पूजा वगैरे झाल्यानंतर होळीला नैवेद्य दाखवून प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला दोन विड्याची पाने घ्यायची आहेत. पाने व्यवस्थित असावीत, तुटलेली नसावीत, या पानांना देठ असावेत. यानंतर दोन लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या लवंगासुद्धा आपल्याला फूल असलेल्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. यानंतर देशी गाईचे थोडेसे तूप, दोन लवंगा बुडतील तर एवढेच तूप आपल्याला घ्यायचे आहे. यानंतर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, तर आपण ज्या दोन लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या तुपामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत. यानंतर ह्या लवंगा तुपामध्ये बुडवून घेतल्यानंतर आपल्याला आपण जी विड्याची पाने घेतलेली आहेत तर ही पाने एकावरती एक अशा प्रकारे ठेवायची आहेत. बघा, म्हणजे ही पाने सेपरेट ठेवायची का एकत्र ठेवायची, तर असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. त्यामुळे ही जी पाने आहेत तर ती आपल्याला एकावरती एक तर अशी एकत्र घ्यायची आहेत. आणि यानंतर ज्या दोन लवंगा आपण तुपामध्ये बुडवून ठेवलेल्या आहेत तर त्यासुद्धा त्या विड्याच्या पानावरती आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि हा विडा आपल्याला आपल्या हातामध्ये, आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील दरिद्रता, गरिबी नष्ट होऊ द्या. भगवान विष्णूंचं स्मरण करा, माता लक्ष्मीचं स्मरण करा, कारण जेव्हा विष्णू प्रसन्न होतात तेव्हा माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होत असते. म्हणून भगवान विष्णूंना आणि त्यासोबत माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करा की आपल्या जीवनातील दरिद्रता, गरिबी, जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होऊ द्या, आमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदू द्या, तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि हा जो विडा आहे तर हा विडा आपल्याला त्या म्हणजे लवंगासह ही जी विड्याची पाने आहेत तर ती होळीमध्ये आपल्याला दहन करायची आहेत. आता आपण जेव्हा विडा हातामध्ये घेणार आहोत तर त्यावेळेला विड्याचे जे देठ आहेत तर ते कुठे करायचे, तर ते देठ जे आहेत तर ते आपल्याला समोरच्या बाजूला करायचे आहेत आणि अशा प्रकारे हा विडा आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मी आणि विष्णूंना प्रार्थना करा. त्यानंतर त्यांना तुमच्या घरी येण्याची सुद्धा प्रार्थना करायची आहे. या उपायामुळे आपल्या घरामध्ये ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी होत असतात. त्यासोबतच घरातील कलह असतील, वादविवाद असतील तर ते संपतात आणि आपल्या घरामध्ये एकी राहत असते. त्याप्रमाणेच अजून एक उपाय, जर आपल्याला नोकरीची समस्या असेल तर तुम्ही होळीच्या रात्री करू शकता. आता यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक काळ्या रंगाचे कापड लागणार आहे आणि चिमूटभर काळे तीळ आपल्याला लागणार आहेत. काय करायचं आहे तर होळीची पूजा झाल्यानंतर या काळ्या कपड्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते बांधायचे आहेत आणि यानंतर हात जोडून आपल्याला तुमची जी नोकरीची समस्या आहे तर ती बोलायची आहे. आणि हे जे आपण कपड्यामध्ये बांधलेलं आहे म्हणजे जे आपण कापडाची पोटली तयार केलेली आहे तर हे आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचे आहे. हा उपाय सुद्धा खूप प्रभावी आहे आणि आपण जेव्हा हे उपाय करत असतो तर हे उपाय आपल्याला कोणालाही सांगायचे नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे मी हा उपाय करणार आहे आणि हा उपाय केल्याने मला असे यश प्राप्त होणार आहे किंवा माझ्यामध्ये असे चांगले बदल होणार आहेत, तर असं अगदी तुम्ही घरातल्यांना सुद्धा सांगू नका आणि बाहेरच्यांना तर नाहीच नाही. कोणताही जेव्हा आपण उपाय करतो, तुम्ही अगदी पौर्णिमेचा उपाय करा, अमावस्येचा, एकादशीचा किंवा अशा ठराविक सणांना आपण जे उपाय करत असतो तर हे उपाय कधीही इतरांना सांगत बसायचं नाही की मी हे उपाय करत आहे. कारण जेव्हा आपण इतरांना या गोष्टी सांगतो तर तेव्हा आपल्याला त्या उपायाचे रिझल्ट जे आहेत तर ते मिळायला उशीर होऊ शकतो किंवा आपल्याला ते रिझल्ट मिळतही नाहीत. म्हणून हे जे उपाय आहेत तर ते आपल्याला गुपचूपपणे उपाय करायचे आहेत. तर मी या व्हिडिओमध्ये तीन उपाय सांगितलेले आहेत. तर तुमची जी समस्या आहे तर त्यानुसार तुम्ही करू शकता. धनप्राप्तीसाठी असेल तर किंवा नोकरीसाठी असेल तर कोणती वस्तू अर्पण करायची तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे.